डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ येथील परीक्षेचे वेळापत्रक व निकालाच्या समस्येबाबत आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं विद्यापीठात आंदोलन करण्यात आले.
Students power, कुलगुरु साहब हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो। अरे कुलगुरु साहब हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो। भारत माता की। Students power, वेळापत्रकात बदल झालाच पाहिजे, वेळापत्रकात बदल।
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गेल्या 76 वर्षांपासून शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अविरतपणे कार्य करत आहे. पुढील महिन्यांपासून उन्हाळी सत्राच्या परीक्षा सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वीच विद्यार्थ्यांना मागील सत्राचा निकाल आणि वेळापत्रकासंदर्भात समस्या येत आहेत. BCS वेळापत्रक एकाच दिवशी केवळ 15 मिनिटांच्या अंतरावर 2 पेपर घेण्यात येणार आहे. यापूर्वी अभावीपणे निवेदन देऊन देखील कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. वेळापत्रक तात्काळ बदल करण्यात यावा. BBA प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलाय, ज्यात फंडामेंटल ऑफ फायनान्स या विषयात बहुतांश विद्यार्थी फेल दाखवण्यात आले, तरी या विषयाचे तात्काळ तपासणी करण्यात यावी. BCA प्रथम वर्षातील GS महाविद्यालय जालना येथील विद्यार्थ्यांचा निकाल अद्यापही लागलेला नाही. परीक्षावेळी हॉल तिकीट मिळाले नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या परीक्षा झाल्यानंतर हॉल तिकीट आले, त्यावर केंद्रीय VSS महाविद्यालय जालना होती. या विद्यार्थ्यांचा निकाल पटकन लावण्यात यावा. इतर मागण्यांसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संभाजीनगर महानगराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांना घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून विद्यार्थी परिषदेने परीक्षा संचालक असेल, कुलगुरू असेल यांना वेगवेगळ्या विषयांवर निवेदन देण्यात आलेलं आहे. जर आज बघितलं, BCS च्या परीक्षा 5 एप्रिल पासून सुरू होणार आहेत आणि या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना एकाच दिवशी 15 मिनिटाच्या गॅपनी 4-4 पेपर द्यावा लागत आहेत. जर बघितलं, 2 दिवसापूर्वी BBA चा रिझल्ट लागला आणि या रिझल्टमध्ये 80% विद्यार्थी हे नापास झालेले आहेत. 80% विद्यार्थी नापास होणं हे म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की विद्यापीठाने विद्यार्थ्यांचे पेपर व्यवस्थित पद्धतीने तपासलेत का नाही, यावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे का यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत. जर आपण बघितलं, एका विषयाचा पेपर झाल्यानंतर विद्यार्थ्यांची मानसिकता असेल, प्राध्यापकांना पेपर परत घेऊन जमा करून त्यांना इन्व्हर्ट करून परत विद्यार्थ्यांना दुसरा पेपर द्यायचा असेल, या विषयाला, या सर्व घटनेला 15 मिनिटाचा वेळ कितपत पुरणार आहे? एखाद्या विद्यार्थ्याला पाणी प्यायचं असेल, एखाद्या विद्यार्थ्याला आपला हॉल तिकीट नंबर, दुसरा हॉल नंबर चेक करायचा असेल, त्या विद्यार्थ्यांनी 15 मिनिटांमध्ये हे सर्व काम कसं करावं?
हे सर्व प्रश्न घेऊन विद्यार्थी परिषद या ठिकाणी आंदोलन करते. गेल्या 15 ते 20 मिनिटापासून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आंदोलन करतायत आणि कुलगुरू महोदयांना 5 मिनिटाचा सुद्धा वेळ नाही की ते आम्हाला वेळ देऊ शकतील. जर बघितलं तर प्रशासन दमदाटीची एक वागणूक देते. या ठिकाणचे कर्मचारी विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना, विद्यार्थ्यांना दमदाटी करताना दिसून येत आहेत. आपण जर बघितलं, विद्यापीठाच्या रिचेकिंगच्या बॅकलॉगच्या फॉर्मची फीस ही 900 रुपये झालेली आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये शिकायला येणारा विद्यार्थी हा कोणी अंबानी अदानीच्या घरचा विद्यार्थी नसून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहे. जो शेतकरी आपापल्या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी दिवसभर काम करतात, असे विद्यार्थी या ठिकाणी शिकायला येत आहे आणि इथे या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांच्या बॅकलॉगची परीक्षा फीस ही 900 रुपये आहे. या सर्व गोष्टींना घेऊन विद्यार्थी परिषद या ठिकाणी आंदोलन करते. जोपर्यंत कुलगुरू सर आमच्या मागणीचे उत्तर देत नाही, आमची मागणी मान्य करत नाही, तोपर्यंत इथून एकही विद्यार्थी हलणार नाही.
आमच्या टाइम टेबल मध्ये चेंज व्हावा एवढीच रिक्वेस्ट आहे. हो, 15 मिनिटाचा जो गॅप आहे तो पुरेसा नाही आहे आम्हाला दुसऱ्या पेपरसाठी. रेग्युलर मध्ये पेपर जरी घेतलेत एक दिवसात तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये.